नमस्कार. कधी कुठल्या धरणाला भेट दिली आहे का हो? भेट दिली असेल तर तेथील बॅकवॉटर, सूर्योदय, सूर्यास्त नक्कीच आपण अनुभवला असेल. तेथे जाऊन फोटो सेशन सुद्धा केले असेल. हे सगळं अनुभवताना आपल्या डोक्यामध्ये हा विचार सुद्धा येत नाही की या धरणाच्या पाण्याखाली कधी काळी एक नांदतं, हसतं खेळतं गाव वसलेलं होतं. एक असं गाव जे स्वतःची ओळख, स्वतःचं वेगळेपण, स्वतःची संस्कृती जपत होतं. धरणाखाली गेलेल्या पाण्यामध्ये तेथील पिढ्यांनी आपला घाम गाळलेला होता. तेथे त्यांच्या आठवणी सामावलेल्या होत्या. अनेक सणवार, समारंभ त्यांनी एकत्र येऊन साजरे केलेले होते. आणि अचानक तुम्हाला समजतं की ज्या ठिकाणी तुम्ही मालक, राखणदार म्हणून राहिलात, ते ठिकाण तुम्हाला तुमच्या मर्जीविरुद्ध सोडून जायचं आहे, परत कधीही न येण्यासाठी. दुसऱ्या ठिकाणी तुम्हाला उपरं म्हणून जगायचं आहे. सोपं नसतं हो, आपली रुजलेली मुळं उखडायची आणि परत दुसरीकडे जाऊन रुजवायची. पण या बदलाला सामोरं जायला त्यांना मदत करतात ते त्यांचे सणवार, त्यांचे समारंभ, निसर्गपूरक सण. असेच निसर्गपूरक सण होळीचा अनुभव घ्यायला आपण चाफवडे नावाच्या गावाला भेट देणार आहोत. चाफवडे हे गाव कोल्हापूर जिल्ह्यामध्ये येतं. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आजऱ्यापासून 15 ते 16 किलोमीटर अंतरावर हे दुर्गम असलेलं गाव आहे. खेळिया हा पारंपरिक मनोरंजनात्मक खेळ हे त्याचं वैशिष्ट्य. जत हा बोलीभाषेतील गाण्यांचा प्रकार हे त्याचं दुसरं वैशिष्ट्य. जत जर तुम्ही बारकाईनं ऐकलात तर अनेक पौराणिक कथांचा समावेश त्याच्यामध्ये होतो. रामायण महाभारतातील कथा बोलीभाषेमध्ये येतात त्याच्यामध्ये. आणि श्रीकृष्ण हा तर त्यांच्या गाण्यांचा बऱ्याचदा नायक असतो. बासरी, डफ, कैचाळ ही जी वाद्य तेथील ग्रामस्थ वाजवतात ते बघून शिकून आत्मसात केलेली वाद्य आहेत त्यांची. स्थानिक कलाकारांनी समृद्ध असलेलं चाफवडे या गावाला आपण आता भेट देणार आहोत. आमच्याकडे उपलब्ध असणाऱ्या मर्यादित स्रोतांद्वारे या त्यांच्या होळीच्या सणाचा अनुभव आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रामाणिक प्रयत्न करतोय. हा प्रयत्न जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
थांबा थांबा, सगळ्यात.
बघू तलवारी.
त्या लाकडाचे केले.
तलवारी असं दाखव की नीट. कुणी केली? कुणी केली तलवार?
पांड्याचा पोरगा.
आणि तुझी कुणी केली तलवार? दाखव.
कुणी कुणी केली?
आणि काय करताय तुम्ही त्या तलवारीचं?
चला, खेळून दाखवा.
लावा तुम्ही काय असेल ते.
अरे कावळ्याच्या पिल्ला, तिथे कशाला आलाय? मी माझ्या सीतेला वाचवायला आलोय.
हा,
सीता तुला मिळणार नाही. माझी सीता मला कसं मिळते तेच बघतो. हो, राहायला द्या.
झालं.
चंद्र उगवला पूर्वशी दशरथाच्या पोटी राम जन्मला. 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 राम चालले सागरी श्री बांधुनी राम चालले. राम चालले सागरी श्री राम चालले. राम चालले सागरी श्री बांधुनी राम चालले. राम चालले सागरी श्री राम चालले. चारी चाक हो रथाला बावन खिडक्या त्याला चारी चाक हो. चारी चाक हो रथाला बावन खिडक्या त्याला चारी चाक हो. चारी चाक हो रथाला बावन खिडक्या त्याला चारी चाक हो. चारी चाक हो रथाला बावन खिडक्या त्याला चारी चाक हो. वारू चुकिले रथाची रश्मी तो आकाशी वारू चुकिले. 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 रामाचा भोग याने नाता लावून रथाले. लावून रथाले रामाचा भोग याने नाता लावून रथाले. लावून रथाले रामाचा भोग याने नाता लावून रथाले. लावून रथाले रामाचा भोग याने नाता लावून रथाले. जाऊन उतारले वनात कुंभ बांधली तिथं जाऊन उतारले. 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 रावण कपट करून सीता नेली चोरून. रावण कपट. रावण कपट करून सीता नेली चोरून.
रावण कपट, रावण कपट करुणा सीता नेली चोरून. रावण कपट, रावण कपट करुणा सीता नेली चोरून. रावण कपट. राम बोले कसा मारुती चला सीतेच्या शोधी. राम बोले कसा, राम बोले कसा मारुती चला सीतेच्या शोधी. राम बोले कसा, राम बोले कसा मारुती चला सीतेच्या शोधी. राम बोले कसा, राम बोले कसा मारुती चला सीतेच्या शोधी. राम बोले कसा. रंग वाजतो गडगडा लंकेत पडला वेढा. रंग वाजतो, रंग वाजतो गडगडा लंकेत पडला वेढा. रंग वाजतो, रंग वाजतो गडगडा लंकेत पडला वेढा. रंग वाजतो, रंग वाजतो गडगडा लंकेत पडला वेढा. रंग वाजतो. जाऊन उतारले लंकेत राजा रघुनाथ. जाऊन उतारले, जाऊन उतारले लंकेत राजा रघुनाथ. जाऊन उतारले, जाऊन उतारले लंकेत राजा रघुनाथ. जाऊन उतारले, जाऊन उतारले लंकेत राजा रघुनाथ. जाऊन उतारले. संगे घेऊन या दरबार आठ कोट वानर. संगे घेऊन या, संगे घेऊन या दरबार आठ कोट वानर. संगे घेऊन या, संगे घेऊन या दरबार आठ कोट वानर. संगे घेऊन या, संगे घेऊन या दरबार आठ कोट वानर. संगे घेऊन या. येऊन लागले रामाचे आणि एक लोकाचे. येऊन लागले, येऊन लागले रामाचे आणि एक लोकाचे. येऊन लागले, येऊन लागले रामाचे आणि एक लोकाचे. येऊन लागले, येऊन लागले रामाचे आणि एक लोकाचे. येऊन लागले. रावण मारून या टाकीला हनुमंत जाळील त्याला. रावण मारून या, रावण मारून या टाकीला हनुमंत जाळील त्याला. रावण मारून या, रावण मारून या टाकीला हनुमंत जाळील त्याला. रावण मारून या, रावण मारून या टाकीला हनुमंत जाळील त्याला. रावण मारून या. बोले मंदोदरी रामाला तुझे राजा मला. बोले मंदोदरी, बोले मंदोदरी रामाला तुझे राजा मला. बोले मंदोदरी, बोले मंदोदरी रामाला तुझे जाणल्या मला. बोले मंदोदरी, बोले मंदोदरी रामाला तुझे जाणल्या मला. बोले मंदोदरी. वानर किलोळ्या करडती हुरडा झाल्या नटी. वानर किलोळ्या, वानर किलोळ्या करडती हुरडा वानर किरोळ्या, वानर किरोळ्या गरडती हुरडा झाल्या नदी वानर किरोळ्या, वानर किरोळ्या गरडती हुरडा झाल्या नदी वानर किरोळ्या. जय जय तारगडी जय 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 तारगडी जय जय. खेळ आला वान सांगू काही वान सांगू ओवाळीले एकूण एका देवा देवाचा कवळू माझे राजा करा वचन गौरा. खेळ आलं वचन तुम्ही नाना जय जय तारगडी जय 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 तारगडी जय जय.
3-4 पिढ्या माहिती आहे.
हा, तीन चार पिढ्या.
हा, म्हणजे कायम
कायम.
कायमचं म्हणजे शिमगा स्थापन झाल्यापासून आहे.
आणि ते जे गाणं म्हटलं की त्याला तुम्ही काय म्हणताय?
म्हणायचं.
जर.
हा,
आणि ते तुम्ही कुणाकडनं शिकला?
ते म्हणजे जुन्या माणसाकडून
नवीन लोकांकडे,
पुढं पुढं चालत गेला, वारसा चालत गेलाय पुढच्या पिढीकडे वारसा चालत गेला.
मागच्या पिढीपासून पुढच्या पिढी. आणि ही जी वाद्य वगैरे आहेत तुमची, तुम्ही
ही पारंपरिकच आहे मुळापासूनच, पहिल्यापासूनच.
पहिल्यापासूनच सगळे आपल्या आपण शिकलेले.
हो हो, म्हणजे ते एक झाला की दुसरा, दुसरा झाला की शिकत जातो.
किती दिवस शिमगा चालतो तुमचा इथं?
5 दिवस.
काय काय असतं?
पहिल्या दिवशी म्हणजे होळी उभा करायची, त्या दिवशी पोळीचा आहे ते पुन्हा नैवेद्य करायचा.
हा हा
दुसऱ्या दिवशी धुलिवंदन, त्या दिवशी दिवसभर म्हणजे कार्यक्रम होळी खेळायला म्हणजे काय पारंपरिक खेळ होते ते खेळायचे.
हा.
ते झाल्यानंतर संध्याकाळी
पहिल्या दिवसापासून सांगा.
पहिल्या दिवशी होळी उभा करायची, म्हणजे हे करून आणि पौर्णिमे दिवशी ती उभा करून झाल्यानंतर तिला म्हणजे म्हणजे जाळायची पद्धत असेल ती ती पारंपरिक करायची.
हा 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 हा
परत नैवेद्य करायचा.
हा
नैवेद्य झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी धुलिवंदन.
हा.
धुलिवंदन दिवशी त्या दिवशी सकाळी उठून म्हणजे शिकार करायची, असं काही म्हणजे पारंपरिक शिकार घालायची, थोड्याने तिथं मंडळ घालायचं, असं काय हे करायचं.
थोड्याने मांडव घालायचा, थोड्याने शिकार हा
ते झाल्यानंतर दुपारी पारंपरिक खेळ असतो, ते खेळायचं.
हा. काय असतं ते?
ते असंच की हे करायचं, हुर्दी खेळायची म्हणून एक हुर्दी म्हणून एक खेळ असतो, खेळ नाही ते त्याला हुर्दी म्हणतात.
एक नवीन खेळ असते ते तुम्हाला आता इथं येऊन काय म्हणायचं? हुडदी.
हा, हुर्दी म्हणायची.
काय असतं ते?
ते आपल्या कबड्डीसारखा खेळ असतो का, हा तसा खेळ असतो तो, पारंपरिक खेळ असतो, तो खेळ खेळायचा.
कबड्डी सारखा. हा हा हा
तो झाल्यानंतर ते काय म्हणजे शिकार करून आणली किंवा ते भंग म्हणून करायची, ते कोंबडा कापून त्याची नैवेद्य करायचा तो देवाला, आणि ती सगळ्यांनी भंग म्हणून खायची, ती खायची.
हा हा
ते झाल्यानंतर हुंदऱ्या मागायच्या. हुंदऱ्या म्हणजे ते नागोड्याच्या दिवशी केल्या जातात, त्या प्रत्येकाच्या घरात मागायची, भिक्षा मागायची म्हणून सगळ्यांनी भिक्षा मागायची.
हा हा.
ती भिक्षा मागायची सगळ्यांनी जाऊन आपल्याला, म्हणजे काय सगळ्या गावभर नसलं ते पाच घरात असताना ती प्रत्येकाने भिक्षा मागायची. ते झालं की दुसऱ्या दिवशी जाऊन ते पिट्या करायच्या. आणि आज ही पाचव्या दिवशी ही रंगपंचमी. आता रंग खेळतो ती बाकीच्या इकडे पण आता ही आमच्या इथं 5 दिवस, पाचव्या दिवशी आता ही.
गाव सगळ्या गावाला
हा, रंगपंचमी. आता हे दिवसभर खेळायचं होतं, प्रत्येकाच्या दारात जाऊन हे मागायचं. ते आता तरी केलं नाही, तसं जाऊन प्रत्येकाच्या दारात मागायचं. आणि मग ते काय 10-20 रुपये देतील ते घ्यायचं, तांदूळ जरासं घ्यायचं, ते निवेदनाने एकत्र करायचं. ते गोष्ट म्हणून त्या दिवशी करायची, ते निवेद करायचं. आणि संध्याकाळी जाऊन असं
आणि त्या दिवशी मग त्या घरात घुगऱ्या वाटायच्या.
मग ते झाल्यानंतर ती म्हणजे ही आता 15 दिवस झाले, म्हणजे सुरुवात करून याला तिची समाप्ती करायची त्या दिवशी. ते इकडे जाऊन गावाच्या बाहेर जाऊन तिची समाप्ती करायची. ते समाप्त झाल्यानंतर मग घुगऱ्या मागायच्या.
तर महाशिवरात्रीपासून हिने रोज ते चव्हाट्याकडे जातात हे म्हणायला, आता ते म्हणायला लागले ना, ते म्हणायला.
मग
हा हा हा.
आता 15 दिवस जायला लागले.
आता नवीन पिढीतलं कोण नसतंय पण ह्याच्यात.
आता ही नवीन पिढी म्हणायची, जुनी म्हाताऱ्या गेल्यानंतर ही सगळी नवीन पिढी म्हणायची.
आता नवीन आली की नवीन.
पहिली होती का नाही ती
ती एकदम येते लई, म्हणजे खेळणारी
ते काय त्या वेळेला खेळणारे बघितलं ते पटकन
पटकन धोतलं ती पूर्वीची ती धोतर नेसून पटकं बांधून कोट प्रत्येकाच्या प्रत्येकाचा कोट घालणार वर ते असे पारंपरिक पद्धतीत
धोतर नेसून ते हातात रुमाल घ्यायचं वर कोट. तर त्या वेळेला असं हे करून ठेवलं असतं तर काय होतं त्या वेळेला?
त्यावेळेस
काय
त्यावेळी काही हे नव्हतं सध्या.
काय असलं काय नव्हतं.
म्हणूनच तर हे करून ठेवायला लागलोय.
आता तुम्ही असं होतं म्हणायचं.
पुढच्या लोकांना तरी माहिती पाहिजे. माहिती पाहिजे.
आता ते सगळे मुंबईला जे मुलं आहेत का नाही, ती येऊन एक दिवस काय करतील या
हा. होय.
मुंबई ही पारंपरिक आता आज इथं आहे स्थायिक
गावात आहे ती करते ती.
येतात. होय.
आता ही पूर्वी आलेली काय याच्याकडे बघितलं नव्हतं.
पूर्ण गाव होतं त्यावेळेला त्यांनी.
खेळिया आणि जतमध्ये सहभागी कलाकार त्यांची नावं याप्रमाणे: नामदेव ठाकर बासरीवादन, विश्वनाथ देवळी डफ, एकनाथ बापट कैचाळ. इतर सहभागी कलाकार संभाजी ठाकर, हनुमंत गावडे, मारुती हरळकर, धोंडीबा दळवी, अर्जुन ठाकर आणि इतर समस्त गावकरी. विशेष आभार कृष्णा चव्हाण आणि कुटुंबीय. सर्व चाफवडे ग्रामस्थांना आम्हा सर्वांतर्फे शुभेच्छा. धन्यवाद.